आपण बघत आहात न्यूज न्यूज मराठी मराठी आपला आवाज आपली ताकत। करा शेर करा करा शेअर नाशिक जिल्ह्यातील मनमाड शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या महाराजा लॉज येथे काही जण सोन्याची विक्री करण्याच्या उद्देशाने आल्याची माहिती मनमाड शहर पोलिसांना मिळाली या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ कारवाई करत त्या ठिकाणी छापा टाकला या छाप्यात चार जणांना ताब्यात घेण्यात आले छापेमारी जा कोसळला त्यामुळे त्याच्या पायाला त्याला तातडीने उपचारासाठी मालेगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे उर्वरित तीन आरोपी त्यांना मनमाळ पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्यात आदेश दिले आहेत पोलिसांनी या प्रकरणात पाच तोळे सोने, एक गावठी कट्टा व तीन जिवंत काडूसुसे हस्तगत केली आहेत तपास दरम्यान उघडकीस आले की अटक करण्यात आलेली आरोपीपैकी दोन जण हे सराईत गुन्हेगार असून त्यांनी भिवंडी येथे घरपोडी केली होती घरपोडी सोरलेल्या सोन्याची विक्री करण्यासाठी त्यांनी मनमाड गाठले होते काल मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्री साधारण 22:55 च्या सुमारास एक गोपनीय बातमीदारामार्फत म्हणजे डी बीचे कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण यांना मिळालेले माहितीनुसार नाशिकपूर्ण रेल्वेने चौघजण येत आहेत आणि ते महाराजा हॉटेलला थांबून त्या ठिकाणी त्यांनी चोरून आणलेलं सोनं ते विकण्यासाठी येत आहेत अशा प्रकारची माहिती मिळाल्या सदर माहितीची खातरजमा करण्याकरिता करण्याकरिता रवानगी देऊन तीन डी स्टाफ आणि पोलीस अवलंबर स्थानक असे रवाना झाले दरम्यान सदर लॉजला जाऊन भेट जा। देत असताना ते यापूर्वीच ते चौघजण त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि ते रूम पाहत होते रूम बुक बो, बुक बो, करीत असतानाच त्या चौघापैकी एकाला ते त्यांना पोलिसांची पण आपल्यावरती छापा पडलेला आहे याची त्यांना संशय आल्याने त्यातील एक जण जेथे श्रावण पोपट भाले राहणार जनार्दन नगर नांदुरणाकर नाशिक यांनी रस्त्याच्या बाजूला असलेले गॅलरी तिथून खाली उतरून पळून जाण्याचा प्रयत्न केला त्यात तो खाली पडला आणि त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली त्यानंतर पोलिसांनी जे वरती तिघंजण होते ते त्या तिघांना त्यांचं साहित्य ते सगळं त्यांच्यासोबतच्या बॅग ताब्यात घेतल्या आणि खाली आल्याने त्यांच्या लक्षात आलं चौथा चौथापणा आहे आणि मग त्या चौघांना घेऊन उलटेशन आले दोन समोर सविस्तर त्यांची अंगझडती सामान्य झडती घेतली असता त्याच्यामध्ये यातील दोघांनी श्रावण पोपट भालेराव आणि अमन हिरालाल वर्मा वय पन्नास वर्ष राहणार राहून दिली अशी जी हे जण होते या दोघांनी भिवंडी शहरातील शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दामणकर नाका ते, ते कल्याण नाका या दरम्यान त्यांनी घरपुडी केलेली आणि त्या घरपुडीतलं जे सोनं साधारणतः चार बे पॉईंट बेचाळीस म्हणजे पावणे पाच डोळं सोनं हे ते ह्या ठिकाणी विक्रीला घेऊन आलेले होते पण त्यांच्या सामान्य झडती घेतली असतात त्याच्यामध्ये एक गावठी कट्टा तीन जिवंत काढतूसेल आणि जे मिळून आलेलं वेगळ्या धातूचे वस्तू आणि त्यांच्यासोबतच मोटरसायकलला स्मार्ट की सारखा वापर करण्यासाठी कैचीचे दोन भाग वेगळे करून त्याला व्यवस्थित घासून असे तीन पीस कटर म्हणजे घरपुढच्या हात्यार तीन मोबाईल आणि साधारण ते एक हजार वीस रुपयाची रोख रक्कम असा त्यांच्या याच्यामध्ये ऐवज मिळून आला त्यावरून पंचनामा सविस्तर करून त्यानंतर ते त्यांच्या विरोधात जे पोलिसांसोबत त्यांची जी झालेली झटापट त्यावरून ते तीनशे त्रेपन्न जुना तीनशे त्रेपन्न शासकीय कर्तव्य धाडतळा आणि भारतीय हत्यार का कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस अनुवयी गुन्हा दाखल करून जो जखमी झालेला होता जो पडला त्याच्यात बायाला गंभीर दुखापत झाली त्याला तात्काळ हॉस्पिटलला रवाना करण्यात आलं सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून त्याला पुन्हा मालेगाव येथे त्याला रेफर करण्यात आलं त्या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल त्यांना सोबत देऊन सुरक्षेकरता आणि बाकीच्या तिघांना त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्यांना मान्य न्यायालयात आज हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे तपास चालू आहे सर याच्यामध्ये हे व्यक्ती कोणाला विकणार लागला नाही ते फक्त जस्ट रूम पाहणी करत असतानाच पथक धडकलं त्यामुळे त्याबाबत अजून काही माहिती मिळाली नाही आणि ते तपासांती आम्ही त्याचं तपासत शिकवण्याचा प्रयत्न करतो नेमकं कोणाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं की बोलवणं बाकी होतं ते तपासात निष्पन्न होते ओके साठी ब्युरोची पानवर नासिक